हॅलो एव्हरीवन, नमस्ते. स्पेशल रेसिपीमध्ये मी पल्लवी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अगदी गावरान पद्धतीचं आईच्या हातचं झणझणीत चमचमीत असं लोणचं. तर इथे मी 2 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून पुसून आणि कापून घेतलेल्या आहेत. तर या कैऱ्यांना मी रात्रभर अगदी छान सुकवलेलं आहे फॅनच्या हवेमध्ये. तर तुम्ही दिवसभर पण सुकवू शकता. जर तुम्ही सायंकाळी कट केलात तर रात्रभर सुकवायच्या आणि सकाळी कट केल्यात तर दिवसभर अशा सुकवायच्या या, म्हणजे 10 ते 12 तास या कैऱ्या छान अशा सुकवल्या गेल्या पाहिजे. आता आपण मसाला बघूया. इथे 15 ते 20 सुकवलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे अर्धी वाटी बडीसोप घेतलेली आहे, एक मोठा चमचा काळी मिरी घेतलेली आहे, एक मोठा चमचा लवंगा घेतलेल्या आहेत. इथे मी गुळाचा खडा घेतलेला आहे आणि हा हिंग आहे, अंदाजे घेतलेला आहे खडा हिंग. हे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत एक गड्डी, एक मोठा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. इथे पाव किलो मी मोहरीची डाळ घेतलेली आहे रेडीमेड आणि मीठ घेतलेलं आहे अंदाजे साधारण एक मूठभर इतकं मीठ मी घेतलेलं आहे. आता इथे या लाल मिरच्या आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर इथे आपण मिक्सरला ही मिरची जी बारीक करत होतो त्यामध्ये अर्धी बडीसोप घातलेली आहे. आता आपण म्हणजेच अर्धा वाटी बडीसोपपैकी अर्धी बडीसोप आपण मिक्सरमध्ये मिरचीसोबत अगदी बारीक दळणार आहोत आणि अर्धी बडीसोप तशीच ठेवणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आता मिरची आणि बडीसोप एकत्रित आपण इथे बारीक दळून घेतलेली आहे. आता यामध्येच आपण मेथीदाणे देखील घालणार आहोत. आता आपण एक गड्डी लसूण जो सोलून घेतलेला होता तो इथे हलकासा ठेचून घेऊया खलबत्त्यामध्ये. आपल्याला खूप बारीक पेस्ट नाही करायची, अगदी हलकासा ठेचून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता याप्रमाणे आपण लसूण हलकासा ठेचून घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपण इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवूया. मी आता इथे कढईमध्ये एक वाटी म्हणजेच एक साधारण पाव किलो तेल आहे हे, तर पाव किलो तेल इथे आता गरम करण्यासाठी ठेवते आहे. 2 किलोच्या कैरीसाठी मी अंदाजे इथे अर्धा किलो तेल वापरलेलं आहे. तर आत्ता पाव किलो तेल यूज करते आहे आणि पाव किलो तेल मी नंतर वापरणार आहे. तर इथे मी थोडासा लसूण आणि लवंग टाकून चेक केले, तेल आपलं अगदी व्यवस्थित तापलेलं आहे, अगदी छान कडलेलं आहे तेल. आता गॅस बंद केलेला आहे आणि आपण हे तेल आता थंड करून घेऊया. तर आता एका भांड्यामध्ये आपण आपला हा दळलेला मसाला काढूया. याच्यामध्ये आपण लाल मिरची, अर्धे बडीसोप आणि मेथीदाणे घालून एकत्र दळला होता, तर तो मी एका भांड्यामध्ये काढलेला आहे. आता आपण या लोणच्यासाठी संपूर्ण घरगुती मसाला वापरणार आहोत. आता इथे उरलेल्या मसाल्यांमध्ये बडीसोप, काळी मिरी, लवंग आणि खडा हिंग जो आहे हे आपण अर्धवट कुटणार आहोत खलबत्त्यामध्ये.
तर तुम्ही आता बघू शकता इथे याप्रमाणे आपण सर्व साहित्य उरलेलं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे जाडसर असं. आपलं तेल आता अगदी कोमट असं झालेलं आहे. तर यामध्ये आपण हा लसूण टाकूया. लसूण आपल्याला फ्राय नाही करायचा आहे, तेलामध्ये तळायचं नाही आहे, फक्त हलकासा गरम करायचा आहे, म्हणून कोमट तेलामध्ये आपण हा लसूण टाकायचा आहे. आणि हे तेल असंच ठेवायचं आहे पूर्ण थंड होण्यापर्यंत. आता इथे एका भांड्यामध्ये आपण सर्व मसाले एकत्र करूयात. तर सुरुवातीला आपण वाटलेला जो मसाला होता मिरचीसोबत तो इथे टाकला आहे. त्यानंतर आता आपण ही याची मोहरी डाळ जी आहे रेडीमेड घेतलेली पाव किलो, ही संपूर्ण डाळ इथे घालणार आहोत. मोहरी डाळ इथे तुम्ही थोडी कमी अधिक घातली तरी चालेल, जितक्या प्रमाणात तुम्हाला लोणच्यामध्ये खार आवश्यक आहे, हवा आहे तितक्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. तर इथे ते कुटलेला जो मसाला होता खलबत्त्यामध्ये तो देखील आपण इथे यात ॲड करूया. आता इथे तेलामध्ये आपण लसूण घालून ते तेल अगदी थंड करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते तेल पूर्णपणे थंड झालेलं आहे. आणि आता आपण ते मसाला आणि मोहरी डाळ जी आहे ज्या भांड्यात त्यात ओतूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी अजून पाव किलो तेल हे गरम करून थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे यामध्ये टोटल अर्धा किलो तेल होईल. ते तेल थंड झाल्यावरती आपण यामध्ये टाकणार आहोत. तर आता इथे आपण या मिश्रणामध्ये मीठ घालूया. इथे 2 किलोसाठी म्हणजे 2 किलोच्या लोणच्यासाठी एक मूठभर जाड मीठ घेतलेलं आहे, ते आपण इथे घातलं आहे. मीठ घातल्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण.
आता या मिश्रणामध्ये आपण गूळ बारीक करून घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा घालू शकता, परंतु गुळाने जास्त छान चव येते म्हणून मी गूळ वापरलेला आहे. तर अजून पाव किलो तेल मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थंड झालेलं या मिश्रणात ओतलं आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आता. तर आता यामध्ये आपण कैरीच्या फोडी सोडून घेऊया. कैरीच्या फोडी संपूर्णपणे मिक्स करून घेऊया या मिश्रणामध्ये. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. हे घरगुती गावरान पद्धतीचं लोणचं रेडीमेड मसाल्याच्या लोणच्यापेक्षाही अगदी छान लागतं, टेस्टी लागतं. फक्त एवढंच आहे की मुरण्यासाठी आपण याला 8 दिवस ठेवावे लागतात.
तर या पद्धतीप्रमाणे एकदा हे लोणचं तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि तुम्हा सर्वांना हे अगदी आवडेल याची मला खात्री आहे. आणि ही रेसिपी आवडली तर कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट जरूर करा आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. आणि शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.